नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Gurudasshinde आणि तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर आज आपण वॉकला जात असताना एवढं जास्त शूट करू शकत नाही किंवा ब्लॉग बनवू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या मोबाईलला सध्या नाही आहे चार्ज. रात्रीला आज व्यवस्थित असं ऊन पडलेलं आहे नाही का, त्यामुळं सगळ्या पद्धतीने म्हणजे एक व्यवस्थित लाईट पडलेली चेहऱ्यावरती आणि एकदम चांगलं दिसतं. कारण एकदम जास्त क्लाउडी वातावरण असल्यामुळं चेहरा व्यवस्थित दिसत नव्हता आणि थोडी लाईट व्यवस्थित नसल्यामुळं खूप असं वेगळं वाटत होतं. पण राईट नाव हे खूप व्यवस्थित दिसतं. मी मित्राच्या शेतामध्ये आलो आहे आणि इथे बघा हे पीक कोणतं आहे, तुम्ही जर ओळखू शकला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा हे काय आहे. पहिल्यांदाच हे पाहतोय. मी बऱ्याच वर्षापासून ह्या रस्त्याला वॉक करतो आणि ह्या शेतामधले म्हणजे मला माहिती बऱ्यापैकी काय पिकं वगैरे काय, पण आज पहिल्यांदाच मी हे पीक पाहतोय. तर मित्राला विचारलं अरे काय आहे, कधी केलं आहे, तो म्हणतो आपलं दरवर्षी असतं. कुठंतरी आपलं ऑब्झर्वेशन कमी पडतं मित्रांनो. सगळंच जे तुम्ही पाहताय म्हणजे सगळंच तुम्ही पाहत नाही किंवा सगळं तुम्हाला ज्ञात नाही. चालतंय, 7:15 वाजले तर आता आपल्याला घरी जायचं आहे आणि पाण्याला जायचं आहे, विहिरीवरती पाण्याला जायचं आहे.
मी आंघोळ वगैरे केली आहे, जेवण वगैरे नाश्ता वगैरे झाला आहे आणि ते काय तुम्हाला दाखवता येणार नाही कारण जेवताना मोबाईल चालवणे खूप चुकीचं आहे. आणि हां काय म्हणले मम्मी?
माझ्या बुद्धीत परिणाम झाला.
हां नाही ऐकित मम्मीचं ऐक नका.
तुमच्या बुद्धीवर होऊ नका देऊ, तुमच्या बुद्धीवर होऊ नका देऊ, माझ्या बुद्धीनुसार झालाय. अहो मित्रांनो, सांगते नका नका.
याच्यात माझी चुकी का? याच्यात तुझी चुकी ना, तू लक्ष द्यायला पाहिजे होतं ना, पोरगं येडं होतंय तुझं.
माझं पोरगं असं येडं झालंय डान्स करू करू. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, मी काय करू.
बघा एवढा सपोर्ट आहे मला घरातूनच नाही तर बाहेरून काय अपेक्षा ठेवणार मी.
मित्रांनो,
मित्रांनो चला आता भेटूया डायरेक्ट जेवणानंतर दुपारच्या.
2 वर्षाचं
मित्रांनो तुम्हाला म्हणलो होतो ना, लय आशीला राहू नका कोणाच्या, हे असं होतं.
आईला टाक मारेल मारायला.
मी सांगत असतो भाऊ, मी फक्त स्वतः विश्वास ठेवतो, मी कोणा विश्वास नाही. लय आशीला राहत नका जाऊ, नाही तर लय तुम्ही आशीला टाकतात मधी, ते असं टांग नुसतं टांग होईन चार वेळा. त्यामुळं
चार वेळा नाही भाऊ, नाही ना तरी घेऊनच जायला पाहिजे मग.
लय आशी येऊन जाऊ नका भाऊ, लय अवघड आहे भाऊ. आता मग म्हणलो एवढं लांब गेलोय चला जाऊ दे भाऊ, पायी पायी तर पायी पायी, काय विषय नाही.
हा,
मला सांगितलं तरी पाहिजे होतं ना यांनी पायी पायी ये म्हणून.
जाडवर अंतर नाही चाल.
ओय, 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 अरे काय पद्धत.
हा घेतला मी body spray, no gas perfume, खतरनाक हा, एक नंबर. आणि अजून जे काही घेतलं मी तुम्हाला दाखवू नाही शकत, that's my privacy bro. आता ठोकलो होत्या गाडीला, वाचले आम्ही.
तर मित्रांनो, मी आता घेतलेली पट्टी आणि मी आता बसतोय गाडीमध्ये. आणि याचे कपडेच.
ऐक ना, त्यांनी किती घेतले? पट्टी मोठी दिली, एक दोन कापून दिले सेपरेट.
हा, सेपरेट दोन दिले.
आता काय कर, त्या पोरा पण ना.
हा.
पैसे किती?
मित्रांनो, याला ओळखीता का? गोपी शेट.
गोपी पाहिजे.
गोपी शेट.
नॉईजचं सांग ना ॲप, नॉईजचं ॲप, नॉईज.
गोपी शेट the reel star.
आतमध्ये होईल काय झालं फेमस.
फेमस झालाय तो. 90,000 माहिती का? काही किरकोळ आहे काय? 90,000 त्याचा चेहरा पाहून येतात ते ब्रो. 90,000 त्याचा चेहरा पाहून येतात. तुझ्याकडे जे फॉलोअर्स आहेत ते तुझं काम पाहून येतात ते. हा डिफरन्स राहील. उद्या त्यांनी स्वतःच्या चेहऱ्याने जर एखादा ब्रँड चालू केला तर तू चालत, तू समजते का तुला? तुझा फेस चालू करायला पाहिजे, ब्रँडिंग, फेस ब्रँडिंग बनवायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. पण जाऊ दे आता, तू काय करू शकतो. तेवढा हुशार आहे.
अजून वेळ आहे, सगळं करू आपण त्याला. जरा काय गोष्टी आहेत जरा.
काय म्हणता मित्रांनो, किती जण मला ओळखीतात कमेंट मध्ये सांगा.
काही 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 ज्या गोष्टी आहेत ना, त्याला वेळ असतो.
हा, ते वेळ वेळ लागतो, बरोबर आहे.
ते काही एकाच आपलं काम वेगळं, प्रोफेशन वेगळं. आणि काय होतं माहितीये का, सध्या सध्या आपल्यापाशी एवढा वेळ, सध्या आपल्यापाशी एवढा वेळ आहे ना नाहीये की स्वतःच फेस ब्रँड बनवायला.
गाडी गाडी जाऊ जाऊ जाऊ. हं.
मग जेव्हा पेशंट परत कमी होणार आहे ना, त्याच्यामुळे परत तो ब्रँड चालू करणार. असं एक गोष्ट असते.
चालेल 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 चालेल.
मग तेवढा वेळ भेटणार ना म्हणजे एखाद्या पेशंट सोबत साधायला, हे करायला.
येस ब्रो, येस.
मग त्याच्यामुळे म्हणतात एक ऑफिस पाहिजे सर, पेशंट सोबत बोललं हे सगळं.
आपण बनवूया ऑफिस लवकरच मग. चलो मित्रांनो, हा आहे माझा बालपणीचा मित्र. आणि माझं असं म्हणणं आहे की जो तुमचा सध्याचा मित्र जर बालपणीपासून तुमच्या जर सोबत असेल तर ती मैत्री म्हणजे अतूट मैत्री आहे, नाही का? ती प्युअर मैत्री आहे मित्रांनो. आणि <laughs> पहिल्यांदा बोललाय भाऊ कॅमेऱ्यामध्ये, विशेष वाटतं आपल्याला.
बरोबर आहे. तर मित्रांनो, मी एवढाही बिनकामी नाही, त्यामुळे आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया उद्या सकाळी. Good night.